नमस्कार मंडळी, मी Umesh dhere, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे बघा, आपला पाचटाचं व्यवस्थापन आपल्या कसं कोणत्या पद्धतीने करायचं आहे. तर आपण याच्या अगोदर याच्यामध्ये कुट्टी केली, कुट्टी करून घेतली, सगळ्या पाचाटाची एकदम भुगा करून घेतला. आणि आता आपल्याला ह्या कटरच्या सहाय्याने जे जे सरेर सरेर ह्या पाचट पाड्याला आता हे, तर आपल्याला ह्या कटरच्या सहाय्याने जे पाचट पी बाजूला निघतं आणि जी खोडकी आहे ती खोडकी पण याने कट केली जाते. म्हणजे याचे आपल्याकडे दोन कामं होते. आणि आणि साईडला हे आता हे दोन त्याच्या साईडला दोन बागा फोडण्यासाठी. तर हे काय करतंय, इकडे फाळ असल्यामुळे याच्या साईडची माती ही पाचटर टाकते डायरेक्ट ही पाचटर. आणि दोन्ही साईडचे बघा आणल्यामुळं हे पाचट एकदम व्यवस्थित दबून जातं. आणि एका साईडला ही कराळी पडली जाते, एकदम एक सरी पडली जाते कडी, आणि या साईडने आपलं पाणी जातं येतं. तर काही काही शेतकऱ्याचं कसं म्हणणं आहे की पाचट आपण ठेवल्याच्या नंतर की पाचटामध्ये आपल्याला व्यवस्थित पाणी येत नाही, मेहनत कशी करायची. तर अक्षरशः तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपण याचं व्यवस्थापन केलेलं आहे. तर हे बघा, ही सरी याच्यामध्ये खोडके पण याच्या शाप झालेले आहेत. हे बघा, याच्यामध्ये खोडके पण म्हणजे एकदम राहू शकत नाही. आणि याच्यावरलं पाचट पण निघून गेलेलं आहे. आणि दोन्ही साईडचे हे बघा आपण आणल्यामुळं हे पाचट याच्यामध्ये पडलेलं आहे. आणि याला आपल्याला आता याच्यामधून साईडने पाणी देऊन 1 ते 2 महिन्याच्या नंतर आपल्याला याच्या साईडने नंतर ट्रॅक्टरच्या सहाय्यानेच परत एकदा तो रोग पाचटाच एकदम कुजल्या जातं ते. आणि जोपर्यंत मग एवढा कमरा एवढा ऊस झाला त्या टायमाला याच्यातून दांड पाडले जाते. तर हे पाचट कुठंही राहत नाही. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने जर आपण जर केलं तर एकदम नंबर एक होत आहे, कुठंच अडचण येत नाही. त्याच्यामुळे शेतकरी भावांना एक विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर तुमचं पाचट कुठंच राहणार नाही. आता बघू शकता तुम्ही, तुम्हाला हे पाचट कुठं दिसतं काय, तर अजिबात तुम्हाला पाचट कुठं दिसणार नाही. त्याच्यामुळे योग्य पद्धतीने हे करा. त्याच्यामुळे हे माझा व्हिडिओ बनण्याचं कारण हेच आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी ह्या पद्धतीने जर केलं तर काय असतं, आम्हाला पण याचं माहिती नव्हती, पण आम्ही माहिती घेतल्यामुळं आम्ही ते करलो. त्याच्यामुळं हे एवढं काढायचं कारण आहे की शेतकऱ्यांनी जर केलं तर याचा लय फायदा आहे. तर आज आमच्या गावामधले शेतकरी 10 शेतकरी हे शेतकऱ्यांनी केलेले पाच ठुंपायला त्यांचा खरंच त्याला यांचा अनुभव एकदम नंबर एक झालेला आहे. थोडंफार आपल्याला वाटते राड, पण राड होत नाही, काय नाही, एक नंबर शेती होती आणि एकदम भुसभुशीत. याच्या अगोदर पण आम्ही या शेतीमध्ये पाचट ठेवल्यामुळं तर एकदम जमीन भुसभुशीत झालेली आहे. तर मी.